हॅलो यूट्यूब फॅमिली, सर्व मंडळींना माझा नमस्कार. मी Pushpa. माझं यूट्यूबवर चॅनल आहे. मी कॉमेडीज व्हिडिओ बनवते, गाण्याचे लिपसिंग व्हिडिओ बनवते. पण आज मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आले घाटी मसाला कसा बनवायचा ती रेसिपी. ऐन पावसाळ्यात जर आपला घरातला मसाला संपला तर खूप वांदे होतात. आपल्याला घरच्या मसाल्याची सवय असते आणि पावसाळ्यात तो बाहेर करून मिळत नाही. मिरच्या कुठे वाळवायच्या, कसं करायचं हे आपल्याला खूप प्रश्न पडतो. अशा वेळेस घरच्या घरी घाटी मसाला बनवायचा कसा तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हा बघा, एव्हरेस्ट का तीखा लाल, ह्याचं एक पाकिट आणले अर्धा किलोचं. अर्धा किलोचा मसाला जवळजवळ एक किलोभर होतो. सर्व गरम मसाला, मीठ, खोबरं, लसूण, कांदे मिळून. आता हे बघा, मी तुम्हाला गरम मसाले दाखवते. मसाला मी अजून फोडला नाही, आधी मसाले गरम मसाले भाजून घेते. हे बघा, हे आहे बडीशेप, हे चक्री फूल, हे दगडी फूल, हे शहाजिरे, दालचिनी, हे लाल फूल, तीळ, मेथी, तेजपत्ता, काळी इलायची. ह्याला मी अजून फोडलं नाही, भाजताना टाकणार डायरेक्ट. राई, असे सर्व गरम मसाल्याचे जिन्नस घेतलेले आहेत. लवंग, मिरी, काळी मिरी तिखटासाठी, कसुरी मेथी, जिरं, हे सर्व ताटामध्ये जागा होत नव्हती म्हणून मी अजून हे फोडलेलं नाही. हे धने, हे सगळा गरम मसाला आता मी भाजून घेणार आहे पॅनमध्ये, तव्यामध्ये. आणि हा भाजून झाल्यानंतर हा इकडे मी मिक्सर ठेवलेला आहे, मिक्सरमध्ये नंतर बारीक करून घेणार. तर चला करूया घाटी मसाला कांदा खोबरा लसूणची चटणी. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आता हे बघा, सर्वप्रथम मी तवा चांगला तापवून घेतला, गॅस थोडा मंद केला. आता मंद आचेवर हे धने मी परतून घेणार आहे. सर्वप्रथम धने भाजायला घेतले. अर्धा किलोचा मसाला आहे एव्हरेस्टचा तिखा लाल. त्याच्यामध्ये धने, सर्व गरम मसाला हे सगळं टाकलं, लसूण, खोबरं, कांदा.
की मग जवळजवळ एक किलोचा मसाला होतो, महिनाभर अगदी व्यवस्थित निघू शकतो. घरच्या घरी घाटी मसाला बनवण्याची सोपी पद्धत. मिरच्या आणायच्या, वाळवायच्या, त्याची देठं काढायची, त्या भाजायच्या, हा सगळा त्रास आपला वाचतो. पावसामुळे आपल्याला काही मसाला बनवता येत नाही, म्हणून हे सोपी पद्धत. आता धने झालेले आहेत परतून. धने मी असे टोपामध्ये काढले, भाजून झालेले धने. आता मी याच्यामध्ये टाकते तेजपत्ता. तेजपत्त्याला पण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तो कुरकुरीत होतो, मिक्सरमध्ये चांगला बारीक होतो. तेल टाकूनच प्रत्येक गरम मसाला परतून घ्यायचा आहे. आता तेजपत्ता मी काढलाय भाजून परतून टोपामध्ये. आता मी टाकलं चक्री फूल आणि दगडी फूल, दोन्ही एकत्रच भाजायला ठेवलेत. गरम मसाला भाजताना याचा जो सुगंध येतो खूप छान असतो. आता मी टाकलं आहे लाल फूल. लाल फूल परतून घेत आहे तव्यात. तेल थोडं जास्तच टाकायचं, ज्याच्यामुळे ते व्यवस्थित भाजलं जातं, कारण हे नंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे सर्व. चांगलं भाजलं तर लवकर बारीक होतं मिक्सरमध्ये. आता याला मी काढते.
आता मी टाकणार आहे राई. राई भाजून घ्यायची. आता ही आहे राई आणि दालचिनी मी एकत्र भाजत आहे, कारण राई खूप तडतड उडते भाजताना, म्हणून याच्यासोबतच मी दालचिनी पण टाकलेली आहे. आता ही दालचिनी मी काढले भाजून बाहेर. आता टाकले सफेद तीळ. सफेद तीळ भाजून घेते. तिळासोबत मी थोडीशी मेथी पण टाकली. दोन्ही एकत्र भाजून होतात. आता हे हे आहे शहाजिरं. शहाजिऱ्याला कधीही भाजायचं नाही, ते कच्चंच टाकायचं आहे शहाजिऱ्याला. ह्याच्यामध्ये मी भाजलेल्या सर्व गरम मसाल्यामध्ये टाकून घेते. हे आहे बडीशेप. बडीशेपला थोडी गरम करून घ्यायची. आता मी टाकत आहे जिरं. जिऱ्याला कच्चं जरी टाकलं तरी चालतं, थोडं भाजलं की कुरकुरीत होतं, भाजायला बारीक करायला बरं जातं, म्हणून मी भाजून घेते. साधं जिरं आपलं नेहमीचं. आता हे बघा जिरं भाजून झालेलं आहे. थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी तव्यात थोडं गरम केलं. आता मी हे काढलं. आता टाकते दालचिनी, लवंग.
आता मी टाकलेला आहे काळी मिरी, लवंग. आता हे मी दोन्ही एकत्र का टाकलं, सेपरेट सेपरेटच ते भाजतात, पण ते थोडं प्रमाण असल्यामुळे दोन्ही मी एकत्र केले. थोडी लवंग, थोडी दालचिनी. म्हणजे आता आपला अर्धा किलोचा मसाला आहे एव्हरेस्टचा तिखा लाल, म्हणून मी सगळं अगदी थोडं एक एक तोळ्याच्या हिशोबाने म्हणजे पन्नास पन्नास ग्रॅमच्या हिशोबाने घेतलेलं आहे. तेलामध्ये परतून घेते मी लवंग आणि मिरी. आता ही मी टाकले काळी इलायची, जाडी तिखटासाठी ती बरी असते, सुवास पण छान येतो. काळी इलायची टाकले मी आता भाजायला. आता सगळ्यात शेवटी मी टाकले खसखस, खसखस भाजून घेते. आपला एव्हरेस्टचा तिखा लाल थोडासा असल्यामुळे ह्या गरम मसाला सगळा प्रमाणात घेतलेला आहे, कारण मसाल्यात जास्त झाला तर मसाला बिघडेल, म्हणून थोडा थोडाच घ्यायचा आहे. आता हे बघा मी खसखस काढले भाजून. आता सगळ्यात शेवटी टाकणार आहे मी खोबरं, सुकं खोबरं. कांदा लसणाचा मसाला बनवायचा आहे की नाही आपल्याला, मग खोबरं आणि कांदा आता भाजून घेणार आहे मी. हळकुंड देखील भाजून घालतात, पण मी हळकुंड भाजून घेणार नाही आहे. आणि ही रेडीमेड हळद, हळदीचं पाकिट आणलेलं आहे, ही हळद मी घालणार आहे, त्यामुळे हळकुंड भाजायची आपल्याला काही आवश्यकता नाही आहे.
खोबरं सारखं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. हे बघा, हा लसूण सोलून घेतलेला आहे मी. एक चार पाच गड्डे लसणाचे सोलून घेतलेत. लसूण भाजायचा नाही, तो कच्चाच वाटायचा आहे नंतर सगळ्यात शेवटी. आता सध्या मी भाजत आहे खोबरं. खोबरं चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी कांदा, कांदा खोबरं लसूण, कांदा खोबरं लसूण हे सगळं वेगळ्या भांड्यात काढायचे भाजल्यानंतर. हे सर्व गरम मसाला बारीक झाल्यावर कांदा लसूण खोबरं एकत्र मिक्सरला लावायचं आहे. त्यामुळे याला वेगळंच काढायचं आहे लसूण कांदा. पाहू शकता तुम्ही खोबरं कसं लाल व्हायला लागले. जास्त करपूसुद्धा द्यायचं नाही त्याला. आता हे बघा, मी तेल तापत ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यात मी टाकणार आहे कांदा, पातळ कापून घेतला, चार कांदे कापलेत मोठे मोठे. आता हा कांदा सुद्धा अगदी लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये भाजायचा आहे कांदा. कांदा भाजताना तेल जास्त वापरायचं, मसाला जास्त दिवस टिकतो. कांदा जर कच्चा राहिला तर मसाला खराब होण्याची शक्यता असते. चांगला लालसर भाजल्यामुळे चटणीला सुद्धा चव येते. आता हा कांदा भाजायला मला वेळ लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता कांदा आपला भाजायला लागलाय. त्याला करपूसुद्धा द्यायचं नाही, सारखं परतत राहायचं. आता तुम्ही पाहू शकता ही मिरची पूड म्हणजेच एव्हरेस्टचा तिखा लाल या टोपात टाकत आहे.
हे बघा, मसाला माझा टाकून झालाय सगळा, टोपामध्ये मी काढलाय, बघू शकता. कांदा पण आपला होत आलेला आहे भाजून. हे बघा, कांदा लसूण खोबरं मी वेगळंच काढलंय, सगळ्यात शेवटी हे बारीक करणार आहे. आता हा गरम मसाला मी बारीक करून घेते, नंतर आपण भेटू. आता हा बघा, मी मिक्सरमध्ये थोडा थोडा करून गरम मसाला बारीक करते आणि या एव्हरेस्ट मसाल्यामध्ये मी टाकत आहे.
अगदी त्यामुळे आपण एकूणच इथलं परिसर बघितला आणि वातावरण बघितलं तर अत्यंत तणावग्रस्त झालेलं आहे. तुर्तास धन्यवाद योगेश अपडेट.
बघू शकता, असं आता नंतर मिक्स करायचं सगळं एकत्र. बघू शकता, आता दुसरा राऊंड झालाय. हे आहे जाडं मीठ, आपल्याला जेवढं प्रमाण पाहिजे तेवढं घ्यायचं. मी जरा याला बारीक करून घेते जाड्या मिठाला. हे बघा, मिक्सरला बारीक करून घेतलं मीठ.
नाही म्हणत पाटील नाही मान्य आहे. एक तास आपण एक तास मागून घ्या, त्यांना बघूया आपण जरा. आपण अजून लोकांना विचारू, त्यांना माझ्या कुटुंबात नाही करायला अजून विचारू.
अंदाजे अर्धा किलोच्या मसाल्याला हे एक भांडं घेतलं होतं मी मीठ, पाऊण भांडं. ते बारीक झाल्यावर अर्ध्याच्या वर आलं. आता अगोदर आपण हे सगळं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, गरम मसाला, मीठ सगळं एकजीव करून घ्यायचं. खोबरं, कांदा, लसणाची बारीक केलेली पेस्ट नंतर टाकायची. अगोदर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यावर मी याच्यामध्ये हळद टाकते.
ते सुधारणा करणार का बाबा सांगा मला.
मला मान्य नाही हे घोटाळा.
अर्धा किलो मसाल्याला शंभर ग्राम हळद भरपूर झाली. तुम्ही बघू शकता अर्धा किलो मिरची पावडरचा मसाला हा किती झाला आहे.
नाही वाटत सरकार जाऊ नका. आज बघा मी विश्वास पडला नाही तुम्हाला, समाज मला नाही पडला. हा विश्वास आज आणि मी एकटा होतो, मला माहिती जरांगे पाटील समाज मी समाजाला स्वतः घेऊन माझ्या माझ्या खानदानात सुद्धा ते योगेश केदारनी
आता हा छान मिक्स झालेला आहे.
मी खाली आलो, बाहेर गेलो.
आता आपण हे कांदा लसूण खोबरं बारीक करून घेऊया. खोबरं वेगळं बारीक करायचं, कांदा लसूण एकत्र करायचं.
परत काही गावात जाताना अख्ख्या मुंबईत सगळे तयारी. मी स्वतः त्यामध्ये
आता हे खोबरं जे आपण भाजलं होतं ते मी बारीक करून घेतलं, त्याच्यामध्ये टाकलं, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा कांदा लसणाची पेस्ट झालेली आपली, ती थोडी ओलसरच होते कारण कांदा तेलात परतलेला असतो, लसणाला पण पाणी सुटतं, त्यामुळे हा ओलाच असतो. आता हा मी याच्यात मिक्स करते. ओला आहे म्हणून तो काही मसाला खराब होत नाही, कारण तो पूर्णपणे तेलात पर परतवला आहे, कुठेही पाण्याचा थेंब नाही. आता कांदा लसूणची पेस्ट टाकल्यावर परत एकजीव करून घ्यायचा आहे सगळा मसाला.
आणि केवळ पासष्ट हजार मराठा समाजाच्या तरुणांचा व्हॅलिडिटी आहे. म्हणजे आम्ही अठ्ठावन्न लाख कोटी अठ्ठावन्न लाख लोकांना विश्वास ॲक्च्युली म्हणजे भरव होता. कारण
तुम्ही बघू शकता कसा मस्त कलर आलेला आहे मसाल्याला. कांदा खोबऱ्याचा मसाला, अर्धा किलो पावडरचा मसाला बघा किती झालेला आहे.
हे थोडा वेळ परतून घेते, नंतर आपण भेटू. तर पाहू शकता आपला घाटी मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा. कोरोना काळात आम्ही हाच उपाय करायचो. सर्व लॉकडाऊन होते, कुठेही जाता येत नव्हतं, मग घरातच असा मसाला तयार करत होतो. आताही पावसाळा आहे, घरातला मसाला संपला होता, मग काहीतरी करण्यासाठी घरामध्ये मी हा मसाला बनवायला घेतला. म्हटलं तुम्हाला ही रेसिपी दाखवूयात. कसा वाटला तुम्हाला घाटी मसाला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. बाय, नमस्कार.